D N A news Nashik, शोध सत्याचा.
महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड पाठोपाठ आता स्मार्ट सिटी कंपनीकडून शहरामध्ये ठिकठिकाणी केबल टाकण्यासाठी रस्ते खोदण्यास सुरुवात करण्यात आली. मात्र यामुळे शहराचं विद्रुपीकरण होत असून नागरिकांना देखील नाहक त्रास सहन करावा लागतोय. याचीच गांभीर्यानं दखल घेत स्मार्ट सिटी कंपनीला महापालिकेच्या बांधकाम विभागाकडून नोटीस पाठवण्यात आली आहे. रस्ते खोदण्यासाठी नव्यानं अर्ज करण्याची सूचना महापालिकेच्या बांधकाम विभागानं केली असून परवानगीशिवाय केलेलं काम अनधिकृत ठरवण्याबरोबरच गुन्हा दाखल करण्याचा इशारा देखील देण्यात आलाय. गेल्या अडीच वर्षांपासून नाशिक शहरामध्ये केबल टाकण्यासाठी स्मार्ट सिटी कंपनीतर्फे खुदाईचं काम सुरू आहे. जवळपास एकशे सत्याऐंशी किलोमीटर रस्ते खोदकाम करण्यात आले असून हे काम सुरू करण्यापूर्वी महापालिकेकडून परवानगी घेण्यात आली. मात्र यावेळी बांधकाम विभागाकडून परवानगी देत असताना रस्ता सुस्थितीत आणण्याबरोबरच तोडफोड फी वसूल केली जाणार असल्याचं सांगण्यात आलं. आगाऊ रक्कम भरल्यानंतर महापालिकेकडून परवानगी दिली जाते. मात्र काही वर्षांमध्ये रस्ते खोदकाम करत असताना रस्ते पूर पूर्वपदावर आणण्यामध्ये स्मार्ट सिटीकडून टाळाटाळ केली जाते. यामुळे नागरिकांना देखील नाहक त्रास सहन करावा लागत असल्यानं नाशिककरांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. एकीकडे महाराष्ट्र नॅचरल गॅस कंपनीनं परस्पर रस्ते खोदकाम सुरू केले होते. यामुळे महापालिकेनं एम जी एन एलला नोटीस पाठवून कारवाईचा इशारा दिला होता. या पाठोपाठ आता स्मार्ट सिटी कंपनीनं I F C cable टाकण्यासाठी परस्पर खोदकाम केल्यामुळे स्मार्ट सिटी कंपनीला नोटीस पाठवून काम थांबवण्याच्या सूचना करण्यात आल्या. तर रस्ते खोदकाम करत असताना यापूर्वी देखील स्मार्ट सिटी कंपनीने नियमांचं उल्लंघन केलं असल्याचं समोर आलं असून आता यावर महापालिका प्रशासन पुढे काय पावलं उचलणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.